बालकांचे पा कायदे आपण बालकासंबंधीचे कायदे पाहणार आहोत. बालकासंबंधीच्या कायद्यामध्ये येते बालकांचा शिक्षणाचा हक्क म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ. हा समवर्ती सूचीतला विषय आहे. हा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार आहे आणि हा बालकांचा मूलभूत हक्क आहे. हा दोन हजार नऊचा आहे, लागू करण्यात आलेला आहे नऊ एप्रिल दोन हजार दहा रोजी. बालकांचा पहिला पहिला कायदा काय? राईट टू एज्युकेशन ॲक्ट. आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती होऊन दोन हजार दोनमध्ये त्यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेले आहे. आणि सेकंड is second बालकांसं संबंधी कायदा आहे पोक्सो. हा कशासाठी आहे? बलात्काराविषयी आहे. Protection of children from the sexual offence म्हणजे बलात्काराविषयी आहे. कधी झालेला आहे? चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा. चौदा नोव्हेंबर या दिवशी बालक दिन असतो, हे पण तुम यासोबत हा पोक्सोचं डेट लक्षात राहील आपल्याला. नंतर आहे बाल न्याय म्हणजे बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा. याची अंमलबजावणी झाली आहे पंधरा जानेवारी दोन हजार सोळाला आणि दोन हजार पंधराला बालन्याय संगोपन व संरक्षण कायदा. बालन्याय दुरुस्ती विधेयक त्या विधेयक ते आलेलं आहे दोन हजार एकवीसमध्ये. म्हणजे जो कायदा आहे बालन्याय कायदा, हा बालन्याय कायदा हा दोन हजार पंधराचा आहे. दोन हजार पंधराचा जो बालन्याय का कायदा आहे त्यामध्ये त्यामध्ये काहीतरी चेंजेस करून दोन हजार पंधराचा जो आहे तो आपला बाय बालन्याय कायदा आहे दोन हजार पंधराचा, त्यामध्ये काहीतरी चेंजेस करून आपल्याला पंधराचा हा जो बालन्याय कायदा आहे त्यामध्ये चेंजेस करून बाल न्याय दुरुस्ती विधेयक दोन हजार एकवीस तयार झालेला आहे. त्यालाच म्हण इंग्लिशमध्ये the Juvenile Justice Care and Protection of Children Amendment Bill म्हणजे घटना दुरुस्ती झालेली आहे. त्या विधेयकामध्ये दुरुस्ती, या विधेयकानुसार दोन हजार एकवीसमध्ये बाल न्याय व मुलांचे संगोपन संरक्षण कायदा दोन हजार पंधरामध्ये सुधारणा करण्यात आली. म्हणजे दोन हजार पंधरामध्ये कशी सुधारणा करण्यात आली? लोकसभेत पारित झालेला आहे हा चोवीस मार्च दोन हजार एकवीसमध्ये, राज्यसभेत अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीसमध्ये. गंभीर गुन्हे म्हणजे तीन ते सात वर्षाची शिक्षा होत होती गंभीर गुन्हेमध्ये. आणि त्या यामध्ये बालन्याय दुरुस्ती विधेयक दोन हजार पंधरामध्ये जो आहे चेंजेस करून समजा दोन हजार एकवीसची दुरुस्ती केलेलं आहे आपण. यामध्ये काय आहे ती दोन हजार पंधरानुसार काय तीन ते सात वर्ष शिक्षे वर्ष शिक्षेशी तरतूद असलेला गुन्हा दखलपात्र व अजामीन म्हणजे त्यामध्ये जामीन होऊ शकत नाही. पण यामध्ये या विधेयकानुसार दोन हजार एकवीसनुसार हा अदखलपात्र आहे, म्हणजे त्यामध्ये जामीन होऊ शकतो. आणि थर्ड is दत्तक घेणे म्हणजे अडॉप्टेशन दोन हजार पंधरानुसार दत्तक घेण्याची जी पहिली सुविधा होती दोन हजार पंधरानुसार दत्तक घेतल्यानंतर आपल्याला दिवाणी न्यायालयामध्ये जायचं होतं. पण नवीन विधेयकानुसार दोन हजार एकवीसच्या विधेयकानुसार आपल्याला कुठे जायचं आहे? जिल्हा दंड अधिकारी कार्यालय, जिल्हा दंड अधिकारी कार्यालयामध्ये जायचं आहे आपल्याला. अतिरिक्त सी ओकडे जाणार आहे तो भार. अशा प्रकारे दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार पंधराच्या कायद्या कायद्या दोन हजार एकवीसच्या कायद्यात काही ना काही सुधारणा केलेली आहे दोन हजार पंधराच्या कायद्यात. आणि तीस दिवसाच्या आत अपील आपण करू शकतो विभागीय आयुक्ताकडे आयुक्ताकडे क कशामध्ये आपल्या दिवा कशामध्ये दत्तक जेव्हा आपण ॲडॅप्टे अडॉप्शन करतो, दत्तक घेतो तेव्हा. आणि.